आता आम्ही अमरकंटक येथे आलेलो आहोत. हे पहा मेखल पर्वत. याच मेखल पर्वतावर भोले बाबांनी 60,000 वर्ष तपश्चर्या केली. याच पर्वतावर भोले बाबाच्या घामातून मा नर्मदा मैयाचं प्रकटीकरण झालं. या पर्वतावर जन्म झाल्यामुळे मैया मेखल राजाची मानसकन्या आहे. याच मैखल राजाने ज्यावेळेस मा नर्मदा मैया तरुणावस्थेत आली होती त्यावेळेस तिचं स्वयंवर करण्याचं ठरवलं. स्वयंवरामध्ये असा पण होता, जो कोणी गुलाब कावली दुर्लभ असणार गुलाब कावलीचं फुल जो घेऊन येईल त्याच्यावर माझ्या मा नर्मदा मैयाचं विवाह होईल. ते दुर्बल असणारे गुलाब कावलीचं फुल अनेक राजांनी प्रयत्न केला पण कोणाला जमलं नाही. परंतु इंद्रपुत्र शोन या शूरवीर राजकुमारांनी ते मेखल राजाला गुलाब कावलीचं दुर्लभ फुल आणून दिलं. त्यामुळे मेखल राजाने मा नर्मदा मैयाचा विवाह स्वयंवर चालू असताना लग्न स्वयंवराच्या अगोदर 2 दिवस मैयाला थोडं कुतूहल निर्माण झालं. तो शिवून दिसाय कसा असेल, किती शूर असेल, थोडं कौतूहल निर्माण झाल्यामुळे चौकशी करण्यासाठी मैयाने आपली दासी जुहिला हिला त्या राजकुमाराकडे पाठवलं. त्यावेळी राजकुमारीला त्या जुहिला दासीने विनंती केली, मा नर्मदा मैया, तुझे अलंकार आणि राजवस्त्र मला दे, त्यामुळं राजा मला ओळखील. त्याप्रमाणे मा नर्मदाने मैयाने आपले राजवस्त्र अलंकार आपली दासी जुहिला हिला दिले व ती राजकुमाराकडे गेली. राजकुमाराने जेव्हा त्या जुहिलेला पाहिलं ती अतिशय सुंदर होती. राजवस्त्र आणि अलंकार आधीच सुंदर दिसायला लागले. राजाने मागचा पुढचा विचार न करता त्या राजकुमाराने जुहिलाबरोबर विवाह केला.
विवाह केला. नर्मदा मैयाने त्यांनी जुईला अशी वाट पाहिली. बरीच वेळ झाल्यानंतर ती न आल्यामुळे तिला थोडी शंका आली. तेव्हा स्वतः नर्मदा मैया त्या पर्वतावर गेली. त्या ठिकाणी तो राजकुमारांनी दासी जुईला यांनी विवाह करून त्यांची प्रणय क्रीडा चालू होती. त्यावेळेस मा नर्मदा मैयाला फार राग आला. ती क्रोधायमान झाली. तिने जुईला दासीला धक्का मारला आणि ती नदी झाली. राजकुमारी ही लाजला. राजकुमारांनी मैयाला विनंती केली, नर्मदे मागे फिर, नर्मदे मागे फिर. मा नर्मदा उलट दिशेने, त्याला उत्तर न देता उलट दिशेने पश्चिम दिशेला वाहू लागली. क्रोधायमान झाली मैया. तीच मैयाला अडवण्यासाठी अनेक राजे लोकांनी, सहस्रबाहू, भीम, पांडव ह्या सर्व शूरांनी अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु मा नर्मदा मैया क्रोधाच्या भरामध्ये उलट दिशेने पश्चिम दिशेला गेली. पश्चिम दिशेजवळ जात असताना समुद्राला गर्व झाला, अरबी समुद्राला. त्यामुळे मैया 20 किलोमीटर अलीकडेच गुप्त झाली. समुद्र स्वतः मैयाला भेटण्यासाठी तो झाला. ज्या जुईला दासीने मैयाचा विश्वासघात केला त्या जुईला नदीला आज पवित्र अपवित्र मानलं जातं. नर्मदे हर, नर्मदे हर. मा नर्मदा मैया हे स्वयंवर अपूर्ण राहिलं. आज बी मा नर्मदा मैया कुमारी आहे, ती शिवकन्या आहे. नर्मदे हर.